अरे चार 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 आयोग खत्री आयोग बापट आयोग असे अनेक आयोग आले आणि त्यांनी मराठा समाज गेला त्यांनी सांगितलं आम्हाला सामाजिक दृष्ट्या मागास करा आणि आरक्षण द्या त्यांनी सांगितलं नाही तुम्ही सामाजिक दृष्ट्या मागास नाही त्यांनी ते फेटाल सु आणि आता मला मोठ आश्चर्य वाटायला लागलेलं ला आहे वेगवेगळे जे आहेत लोक उभे राहिले वेगवेगळे आयोग उभे राहिले आता तो आता ते पहिला आयोग आहे त्या लोकांनी तर राजीनामे दिले घाबरून आता नवीन आहे त्यांना काम एकच आहे की मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आहे ओबीसी आयोग आहे की मराठा आयोग आहे बरं त्याच्यानंतर आणखीन दुसरी एक फळी निर्माण झाली आदरणीय दिलीप भोसले माझी न्यायमूर्ती मुख्य न्यायमूर्ती हायकोर्टात आणि अनेक असे अने जे आहेत गायकवाड आहेत शिंदे आहेत वगैरे वगैरे मला मोठं आश्चर्य वाटतं मी एका ठिकाणी वाचलंय का, का। वकिलांनी चांगली त्याची माहिती दिली ते म्हणाले की ह्या देशाचा जो मुख्य न्यायमूर्ती आहेत सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायमूर्ती त्यांचा पगार आहे दोन लाख ऐंशी हजार रुपये या देशाचे आजचे मुख्य न्यायमूर्ती सुप्रीम कोर्टाचे त्यांचा महिन्याचा पगार दोन लाख ऐंशी हजार रुपये आणि दिलीप भोसले आणि त्यांचे इतर लोक दिलीप भोसले यांचा पगार चार लाख ऐंशी हजार रुपये मुख्य न्यायमूर्ती आचे त्यांना दोन लाख ऐंशी हजार आणि यांना साडेचार लाख रुपये त्यांच्या बरोबरचे जे इतर आहेत त्यांना सुद्धा सर काय चाललं जनतेचा पैसा मला मग सगळे विचारतात अरे तुम्ही सरकारमध्ये आहात सरकारमध्ये सरकारमध्ये बोलायचं ते तुम्ही बोलणार आणि बोलतच असतो आणि तुम्ही ज्या मी जिथे बोलतो त्याच्या द्वारे जे आहे ते सरकारमध्ये जातच असतं ना आणि सरकार वाचतच असतं मी काय बोलतो ते अहो याच्यानंतर भीती तरी काय भीती अशी की छगन भुजबळला बघून घेऊ छगन भुजबळला सोडणार नाही आम्ही घेणारच आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही हे सगळं काही सुरूच आहे भीती एवढी की त्यांची मीटिंग असली तर बीड बंद जालना बंद अरे काल परवा जे आहेत काल प्रधानमंत्री आले मोदी साहेब नाशिकमध्ये तर नाशिक बंदचा आदेश कोणी काढला नाही हो अरे आले यांची मीटिंग त्याच्यामुळे म्हणे बंद अरे काय बंद आणि हा हे बघा हे फोटो तुम्हाला दिसणार नाही पण तुम्हाला माहितीये कोण बोलला असेल आमच्या हातात दंडुके सरकारला पायाखाली तोडवू शकतो नाही पाहून घेऊ काय पाहून घेतो बाबा तू दंडुके काय पिस्तूल काय मला त्यांना सांगायचंय बेटा छोड दे हतियार की बात बेटा छोड़ दे हथियारों की बात तू हमसे क्या टकराएगा अरे जो जो हमसे टकराए सब मिट्टी में मिल जाएगा तुम हमसे टकरा हथियारों की बात करता है मांग थे आपका सब पुनः मैं संग मराठा समाजाला विरोध नाही परंतु तुम्ही जर आमचंच आरक्षण घ्यायला जर जा तयार लागलात तर जे जे त्या आमच्या आरक्षणाच्या विरुद्ध चार उठतील त्यांच्या विरुद्ध आम्ही जाणार एक बाळासाहेब सराटे ते, ते हायकोर्टामध्ये त्यांनी केस टाकली काय टाकली केस या ओबीसी मध्ये असलेले जे आम्ही सगळे तुम्ही आम्ही सगळे आहेत ते सगळे बेकायदेशीर आहे त्यांना ओबीसीच्या बाहेर काढा बघा हे मराठा समाजाचे नेते आहेत हायकोर्टामध्ये हो केस काय टाकली की या सगळ्यांना साळे माळी कोळी तेली तांबोळी हे सगळे जे आहेत बसलेले भटक्या विमुक्त सगळे बेकायदा आहेत त्यांना सगळ्यांना बाहेर काढा ही एका बाजूने आणि दुसऱ्या बाजूने मराठा समाजाला ओबीसीत आरक्षण मिळालंच पाहिजे काय धंदा मला काय समज मला सरकारला सांगायचं ओबीसीच्या आरक्षणाला रस्त्यावर काय किंवा कोर्टात काय धक्का लागता कामा नाही त्याची काळजी जबाबदारी सरकारची आहे त्यांच्यासाठी तुम्ही चार चार न्यायमूर्ती मुख्य न्यायमूर्ती उभे करता साडेचार लाख रुपये काय का करा आमचं काय म्हणणं नाही जा अरे पण आमची सुद्धा केस उभी राहिलेले आहे तिथे सुद्धा जे आहे काळजी घ्या नाही तर हा ओबीसी समाज त्याच्याबरोबर दलित समाज सुद्धा आहे त्याच्याबरोबर आदिवासी समाज सुद्धा आहे आणि इतर सगळे समाज आता त्या ओबीसी समाजाच्या बरोबर आहे ते लक्षात ठेवा ऐंशी टक्के आज एका बाजूला आहे सोपी गोष्ट नाही सगळं तुम्हाला ताबडतोब त्यांचं बाकीच्या काय असलं की ताबडतोब सूत्र हलतात इकडे केस चालू आहे आयोगाकडे वकील द्या म्हणून सांगितलं चांगले वकील नाहीत हायकोर्टाने सांगितलं आयोगाला की ह्या ओबीसीची केस जी आता जी सराट्याने मांडलेली आहे त्याच्यासाठी चांगले वकील द्यायला हवेत हायकोर्टामध्ये अरे जा ना लवकर का बसलात हाय जो त्वेष